तर नमस्कार सर्वांना. आज नवरात्रीचा उत्सवाचा नववी माळ. आम्ही आलो होतो रेणुका माता
महाप्रसाद चालू आहे, तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आपण प्रसाद घेऊनच गडावून खाली उतरा.
गडावर सोमठाण बदनापूर. हे माझा मित्र.
महाप्रसाद चालू आहे तरी सर्व भाविक भक्तांना माता माऊलींना विनंती की आपण महाप्रसाद घ्यावा.
आम्ही सर्व सोबत आलो होतो. तो सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा नव्या माळेच्या. तर हे बघा, आम्ही गडावर आलो होतो. थोडीशी गर्दी कमी झालेली आहे, कारण आज नववी माळ आहे, तरी ठीक आहेत. आणि हे एकदम जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यामध्ये आहेत हे गड. एकदम आकर्षक गड आहेत, भरपूर छान आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे असं हे गड आहेत रेणुका मात्याचं. आणि आम्ही असं बसतो उभं आहेत. आता तुम्हाला आता इथून बघा, समृद्धी महामार्ग आहे तो बघा, हे समृद्धी महामार्ग आहेत. इकडे हे जालना जिल्हा आहेत आणि हे बदनापूर तालुका.
दिगंबर दादा इथं बसलेले पाहते समोर. हो साहेब, सर.
आणि हे सर्व रेणुका मातेचं गड,
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे खूप खूप असे.
इथं मंदिर आहे. तर आता आम्ही जात आहोत गडावर. महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही थोडासा महाप्रसादाचा थोडंसं चव घेऊन बघतो. हे बघा, हे मंदिर आहेत. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.